यानंतर एक ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. गिरीश महाजन हे श्रीनगरमध्ये पोहोचले आहेत. पहलगाममधील हल्ल्यात महाराष्ट्रातील अनेक पर्यटक हे गंभीर जखमी झाले आहेत आणि त्याच जखमींची गिरीश महाजन हे भेट घेणार असल्याची माहिती मिळते. अगदी काही वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस हे खरं तर सगळी अपडेट घेत आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सगळे अपडेट घेतच आहेत. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील श्रीनगरकडे रवाना झालेले आहेत. प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते. महाराष्ट्रातील जे पर्यटक श्रीनगरमध्ये अडकले आहेत त्यांना सुरक्षितपणे महाराष्ट्रात आणण्यासाठी आता हालचालींना वेग आला आहे. त्याच अनुषंगाने गिरीश महाजन श्रीनगरमध्ये पोहोचले आहेत. पहलगामधील हल्ल्यात जे महाराष्ट्रातील पर्यटक जखमी झाले आहेत त्यांची ते भेट घेतील, त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेतील. शिवाय अगदी काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील श्रीनगरकडे रवाना झालेले आहेत. ते देखील महाराष्ट्रातील जे पर्यटक श्रीनगरमध्ये अडकले आहेत त्यांच्या येण्याची सोय करणार आहेत आणि त्यांच्याकडूनच आता हालचाली वेगानं घडत असल्याचे आपण बघतोय. महाराष्ट्र सरकारकडून महाराष्ट्रातील जे पर्यटक श्रीनगरमध्ये अडकलेले आहेत त्यांना आणण्यासाठी आता प्रयत्न केले जात आहेत.